सबसे ऊंचा था वो, है और रहेगा. भारत की शान था वो, सदा अमर रहेगा. फौलादी जिगरा मजबूत था वो, इस धरती माँ का सपूत था वो, किसानों का अपना सरदार था वो, हुकूमत पर तेज असरदार था वो.
आपण जे म्हणतायत की आम्ही वाल्याचे वाल्मिकी झालेलो आहोत, तर आम्हाला वाल्मिकच राहू द्या. यांच्या तोंडून ऐकायला भेटलं की असे कागद भरपूर येतात, परंतु आपल्या समाजाची काही मंडळी आम्ही मागे दोन वेळा प्रांत अधिकारी साहेबांसोबत या संदर्भात मीटिंग लावलेली आहे.
कोळी जमातीचा या ठिकाणी आंदोलन चालवून पाठिंबा दिलेला आहे.
जय महाराष्ट्र. आपल्या भुसावळसह मुक्ताईनगर आणि बोदवड येथील प्रांताधिकारी महोदय यांच्या यांनी कोळी जमातीला आदिवासीचे दाखले सरळ सरळ द्यावेत यासाठीचं जे आंदोलन आहे, या आंदोलनाला जी रास्त मागणी आहे त्या रास्त मागणीला मी शिवसेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो. शिवसेनेने सर्व जाती धर्मांचा आदर करत, सर्व समाजाचा आदर करत, सर्व दुःखित वंचितांसाठी कार्य केलेलं आहे. मला यांच्या तोंडून ऐकायला भेटलं की असे कागद भरपूर येतात, परंतु आपल्या समाजाची काही मंडळी आम्ही मागे दोन वेळा प्रांत अधिकारी साहेबांसोबत या संदर्भात मीटिंग लावलेली आहे आणि त्या मीटिंगला काही अंशी काही प्रमाणामध्ये सक्सेस सुद्धा मिळाला आहे. परंतु आपल्याला जी गोष्ट हवी आहे खरोखर जातीचे दाखले, त्यासाठी जो खरोखर त्रास होतोय त्याला त्या आम्हाला त्या गोष्टी सर्व माहिती आहे, ते सुकर पद्धतीने मिळावेत. जो या उपोषणाचा पहिला मुद्दा आहे त्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये देखील प्रांताधिकाऱ्यांनी सरकारला पत्र द्यावं अशी आपली जी मागणी आहे ती रास्त आहे. या सर्व मागण्यांचा विचार करता आपल्याला दाखले हे मिळालेच पाहिजेत. एका घरामध्ये दोन भाऊ आहेत, एका भावाकडे दाखला दुसऱ्या भावाला दाखला नाहीये, त्यासाठी फिरावं लागतंय, नको ते पुरावे मागत आहेत. तर या सर्व गोष्टींच्या बाबतीमध्ये मी परवाच नामदार गुलाबरावजी पाटील साहेब व आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्याशी चर्चा केलेली आहे. आपल्या समाजाच्या वतीनं त्यांच्यापर्यंत देखील निवेदन पोहोचलं आहे, ते देखील चर्चा करणार आहेत. आज आणखी नामदार गुलाब भवन मार्फत, चंदू भवन मार्फत मी शिंदे साहेबांपर्यंत संपर्क करून आपल्या या रास्त मागण्यांसंदर्भामध्ये आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल. आणि आपण जे म्हणतायत की आम्ही वाल्याचे वाल्मिकी झालेलो आहोत, तर आम्हाला वाल्मिकच राहू द्या, तर मी आपल्याला विनंती करेल की जोपर्यंत आपण सरकारमध्ये आहोत, आपले शिंदे साहेब मुख्य उपमुख्यमंत्री आहेत, आपले गुलाबरावजी पाटील साहेब मंत्री आहेत आणि आमदार चंद्रकांत भाऊ पाटील या पर भागामध्ये आमदार आहेत, तोपर्यंत अशी वेळ आपल्याला येणार नाही याची या प्रसंगी ग्वाही देतो. आणि मी स्वतः लक्ष घालून माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांसह मंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्र्यांना विनंती करून आपला हा प्रश्न मार्गी लावण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल. या आधी देखील केलेला आहे, आजही करतोय आम्ही सर्व मिळून आणि उद्या देखील करत राहू. आमची सर्व शिवसेना आपल्या आदिवासी टोकरे कोळी समाजाच्या सोबत आहे अशी या प्रसंगी ग्वाही देतो.
सरदार वल्लभ भाई पटेल, भारतीय इतिहास की वह दिग्गज शख्सियत जिसने अपने जीवन का पल पल, अपने शरीर का कण कण मातृभूमि के लिए समर्पित किया, जिसने एक सामान्य किसान पुत्र से लौह पुरुष तक मातृभूमि की स्वतंत्रता एवं देश की अखंडता और एकता के लिए समर्पित किया हो, उस महामानव सरदार वल्लभ भाई पटेल जी की जयंती पर उन्हें आत्मीय नमन।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.